अक्कलकोट तालुक्यातील दुधनी नगर परिषदेच्या भावी नगराध्यक्षपदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गट नेते राजेंद्र कोंडिबा इंगळे यांनी आपली उमेदवारी दाखल केली आहे. ते गत 20 वर्षांपासून समाजसेवेत कार्यरत असून 10 वर्षांपासून राजकीय क्षेत्रात अग्रेसर आहेत. त्यांना कोणताही राजकीय वारसा नसतानाही सामाजिक व विधायक कामातून समाजात एक स्वच्छ व प्रामाणिक व्यक्तिमत्वाचे नेते म्हणून आगळी वेगळी छबी निर्माण केली आहे. माजी नगराध्यक्ष भीमाशंकर इंगळे यांचा आदर्श जोपासत राजेंद्र इंगळे यांनी राजकारणात अगदी कमी वेळेत यशोशिखर गाठले आहे. त्यांची अपुरी राहिलेली विकास कामे पूर्ण करण्याचा त्यांचा मानस आहे. त्यांनी तायक्वांडो कराटे या क्रीडा प्रकारात ब्लॅक बेल्ट ही मानाची पदवी प्राप्त केली आहे. त्यांचा समाजाला शिस्त लावण्यामध्ये हातखंडा असून जास्तीत जास्त शासकीय निधी आणून दुधनीत विकासाची गंगा आणणार आहेत. ते महावितरण कंपनीत मीटर रिडिंगचे काम करीत असल्यामुळे त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे. इंगळे यांनी समाजातील गोरगरीब महिला भगिनींना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळवून दिला. त्यामुळे त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या. नागरिकांना चांगल्या वैद्यकीय सुविधा पुरविण्यासाठी त्यांनी सुसज्ज हॉस्पिटलसाठी पाठपुरावा चालू ठेवला आहे. दुधनीमध्ये रस्ते, वीज, पाणी, शौचालय आदी नागरी सुविधा उपलब्ध करण्यास त्यांचे प्राधान्य असणार आहे. राजेंद्र इंगळे यांनी पारंपरिक व बलाढ्य राजकीय नेते मंडळींच्या विरोधात दंड थोपटले आहेत. त्यांचा आत्मविश्वास दांडगा असून आपण आजपर्यंत केलेल्या समाजसेवेच्या बळावरच नगराध्यक्षपदी निवडून येणार असा आशावाद राजेंद्र इंगळे यांनी ठामपणे व्यक्त केला आहे. समाजातील गरीब व गरजू 89 महिला भगिनींना बांधकाम कामगार कार्ड मिळवून दिले. त्यामुळे त्या आत्मनिर्भर बनल्या आहेत. त्यांनी इतरांपेक्षा आगळ्या वेगळ्या सामाजिक व विधायक कामातून आपले स्थान बळकट केले आहे. यामुळेच त्यांचा विजय निश्चित मानला जात आहे.